जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथील बैसरन घाटीत दहशतवादी हल्ल्यात मृत्यूमुखी पडलेल्या पर्यटकांच्या मृतात्म्यास शांती लाभावी यासाठी शहरातील लालबहादूर शास्त्री नगरातील शक्ती हनुमान परिवाराच्या वतीने एकशे एकावन्न एक हनुमान चालिसा पठण करत मंत्रोच्चारात होम हवन करण्यात आले जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथील बैसरन घाटीत दहशतवाद्यांनी अंधाधुंध गोळीबार केला होता यात सव्वीस निरप्रधार पर्यटकांचा मृत्यू झाला घटनेला पंधरा दिवस उलटल्यानंतरही नागरिकांमध्ये तीव्र संताप आहे ठिकठिकाणी शिकवण्याची मागणी होत आहे रविवारी शहरातील लालबहादूर शास्त्री नगरात शक्ती हनुमान परिवाराच्या वतीने एकशे एकावन्न हनुमान चालीसा पठण करत ब्रह्मवृंदांनी मंत्रोच्चारात हवन केला त्यानंतर भ्याड हल्ल्यात मृतात्म्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली पौरोहित्य भागवताचार्य पंडित रवींद्र पाठक गुरुजी विवेक कुलकर्णी धनंजय उपासने यांनी केले यावेळी प्राध्यापक आर एस माळी डॉक्टर नरेंद्र पाटील रामकृष्ण मोरे प्राध्यापक ज्ञानेश्वर गवळे सुरेश बारकू भोई वैशाली चौधरी योगिता पाटील कल्पना पाटील देव्यानी भोई नीता कदंबाडे महेंद्र सोनी रामचंद्र सोनार सुमित परदेशी मनोज चौधरी ईश्वर पाटील मनोज पाटील प्रीतम भुई उपस्थित होते देव देश धर्मासाठी सर्वांनी एकत्र या नागरिकांनी आता बालोपासना करीत सजग राहून परिवर्तन व्हायला पाहिजे समाज म्हणून आपण सर्वजण विखुरलेलो आहोत त्यामुळे देव देश धर्मासाठी सर्वांनी एकत्र यायला पाहिजे भविष्यात आपले स्वसंरक्षण करायचे असेल तर जात पात धर्म पंथ संघटना बाजूला ठेवायला पाहिजे असे मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले की पुढच्या काळामध्ये जर का आपल्या जा हो, जर का आया बहिणींना वाचवायचं असेल आमचा हिंदू समाज वाचवायचं असेल तर जात पात पंथ संघटना प्रत्येक संघटनेला वाटतं की मी मोठा प्रत्येक संप्रदायाला वाटतं की आमची साधना श्रेष्ठ अरे पण धर्म धर्मश्रेष्ठ आहे ज्यांनी साधना शिकवली जाती जातीच्या राजकारणामध्ये इतके आम्ही अडकून गेलेलो आहोत की जातीपेक्षा आम्हाला धर्म कधीच मोठा वाटत मला दुना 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 या सगळ्यांच्या पलीकडे देऊन आम्हाला धनरक्षणासाठी आता एकत्रित यावं लागेल पाकिस्तान अशी भेळाळ हल्ल्याची कृती कधी करणार नाही अशी शीख या शेजारी राष्ट्राला मिळायला पाहिजे आणि या राष्ट्र याच्यामध्ये जे आपले सव्वीस पर्यटक बांधव हिंदू बांधव तर यांना आपण सर्वांसर्फे सामूहिक श्रद्धांजली वाहूया अतिरेचा समोर बिमोट करायचं असेल तर सगळ्या हिंदू बांधवांनी आपलं एकत्र एकत्र येणं एक हे आज काळाची गरज आहे देशाला आज पंतप्रधान मोदी आंतरराष्ट्रीय नेत आहेत अमेरिकेसारखीच साप पाडतायत श्री रामदास समर्थ स्वामींनी अकरा हनुमानजींची स्थापना बरोबर त्यांनी सांगितलं की आता संघटित होण्याची आणि बोलोपासना करण्याची गरज आय एन डी टी व्ही न्यूज साठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट